सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कुणाला वाटत नाही की घरात पैशांचा पाऊस पडावा? सर्वांनाच वाटतं, मला वाटतं, तुम्हाला वाटतं. आणि ह्या आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी, माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड स्थिर स्वरूपात वास्तव्यास राहावी, यासाठी मनुष्य आपण सर्वच जण कष्ट घेतो, पण काही वेळा कष्टाला फळ मिळत नाही. आपल्या इच्छा आपल्याला मन मारून राहावं लागतं. स्वतःचं घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, मुलांना नीट शिक्षण, खाणं पिणं, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्याला जे मिळालं नाही ना, आपल्या लेकरांना सर्व काही मिळावं, त्यांना चांगल्या ठिकाणी शिक्षण, नोकरी, सर्व घरात सुख सोयी आपल्या लेकरांना मिळावं, यासाठी मनुष्य रोज दिवस रात्र कष्ट घेत असतो. काही वेळा कष्टाला फळ मिळत नाही, दैवी साथ मिळत नाही. मग घरात पैशांचं झाड लावून तर बघा. आता तुम्ही म्हणाल पैशांचं झाड म्हणजे काय, तर मनी प्लांट. मनी प्लांट तुम्हाला जर तुमच्या मनात इच्छा असेल तर घरात मनी प्लांट जरूर लावायचा आहे. खूप सुंदर अनुभव येतील. पण मनी प्लांट लावताना काही नियमांचं पालन जरूर करावं. तर मनी प्लांट लावताना गुरुवार आणि शुक्रवार बघून आपल्याला लावायचा आहे. खूप खूप शुभ परिणाम तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसून येणार आहे. चोवीस तासात तुमच्या घरात चांगले बदल तुम्हाला दिसून येणार आहे. शुक्रवार, गुरुवार हे दोन्ही दिवस आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. या दोन्ही दिवस गुरुमाऊलींची सेवा करतो, माता लक्ष्मीची सेवा करतो. तसे तर प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा गुरुमाऊलींच्या आपण सेवेतच घालवत असतो. पण काही शुभ दिवस जर बघून आपण मनी प्लांट लावला ना तर खूप शुभ परिणाम आपल्या आयुष्यात दिसून येतात. तर मनी प्लांट लावताना गुरुवार आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस लावताना दोन दिवस बघून लावायचे आहे महिलांनो, दादांनो. आणि आधीच तुमच्या घरात जर मनी प्लांट लावलेला असेल तर काही उपायसुद्धा मी आता तुम्हाला सांगणार आहेच. तर आता समजा तुमच्या घरात मनी प्लांट भरपूर वाढलेला आहे आणि तुमच्या घरात मनी प्लांट असलेला कुणी थोडासा मागत असेल किंवा कोणी चोरून नेत असेल तर काळजी घ्या. गुरुवार आणि शुक्रवार मुळीच कुणाला मनी प्लांट तोडून देऊ नका, कुणाला तोडू पण देऊ नका. आणि तुम्हाला द्यायचाच असेल, कुणी चोरून नेत असेल चोरू द्या. मनी प्लांट कधी पण चोरून लावलेला खूप शुभ फलदायी ठरतो. तर हा कुणाला द्यायचा असेल मनी प्लांट तुम्हाला तर बुधवार एकमेव वार या दिवशी मनी प्लांट तुम्हाला कोणाला तोडून द्यायचा असेल तर तुम्ही बुधवारी देऊ शकता. याचे परिणाम तुम्हाला सुद्धा चांगले मिळतील. आणि जो व्यक्ती तुमच्या घरातून मनी प्लांट चोरून नेत असेल किंवा तुमच्याकडून मागून नेत असेल त्याच्याही घरात बरकत होणार आहे, तुमच्याही घरात बरकत होणार आहे. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या दो दोन्ही घरावर होणार आहे. म्हणून तुम्हाला कुणाला मनी प्लांट द्यायचा असेल, कारण भरपूर वाढला की आपण टाकून देण्यापेक्षा खरंच सर्वांना द्या, सर्वांचं चांगलं हो, त्याबरोबर आपलं चांगलं हो, ही जर इच्छा प्रत्येक मनुष्याच्या मनात असेल ना, सगळंच चांगलं होणार आहे. आपलं सगळ्यांचं चांगलं, त्याबरोबर आपलं चांगलं, हीच इच्छा आपण ठेवायची आहे, कायम मनात ठेवायची आहे. बघा, माता लक्ष्मी भरभरून देईल, आयुष्यभर कशाला कमी पडू देणार नाही. तर मनी प्लांट गुरुवार आणि शुक्रवार आपल्या घरातून कुणाला देऊ नका, तोडून देऊ नका, चोरी पण करू देऊ नका. द्यायचा आहे, चोरायचा असेल कुणाला तुम्हाला तर बुधवार बघून चोरायचा आहे किंवा तोडून न्यायचा असेल कुणाला तुम्हाला तोडून द्यायचा असेल तर बुधवार, एकमेव बुधवार असा आहे की तुम्ही जर चोरून आणला कुणाकडून तुम्हालाही शुभ फलदायी ठरणार आहे. आणि कुणा कुणाला तुम्ही तोडून दिला तुमच्या घरातला मनी प्लांट तर दोन्ही घरात बरकत होणार आहे. आणि मनी प्लांट तोडताना ऐन संध्याकाळी तोडू नका किंवा चोरून आणतो आपण, म्हणतात चोरून आणलेला मनी प्लांट जास्त शुभ फलदायी ठरतो, तर आणू शकता, दोन चार पानं तुम्ही आणू शकता. चांगलं होत असेल ना ज्यांच्या घरात त्यांच्याकडून जरूर मनी प्लांट थोडा का होईना आणा. आता ज्यांच्या घरात मनी प्लांट आहे ना, खरंच सर्वांचं चांगलं होणारच आहे. तर मनी प्लांट आणताना ऐन संध्याकाळी आणू नका, बुधवारी आणायचा आहे. एखाद्या बाटलीत किंवा भांड्यात थोड्याशा पाण्यात ठेवून द्यायचा आहे, लगेच लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी गुरुवार किंवा शुक्रवारी आंघोळ वगैरे करायची, माता लक्ष्मीची पूजा सेवा करायची, तुपाचा दिवा देवघरात लावायचा, तुमच्या मनातील इच्छा बोलायच्या आणि मग तुम्हाला बाटलीत लावा, मातीत लावा, मग तुम्हाला मनी प्लांट लावायचा आहे. हा नियम तर जरूर सर्वांनी पाळा. माता लक्ष्मीची अखंड कृपा हवी असेल, घरात पैशांचा पाऊस पडावा, कधीच पैशाला कमी नसावी असं वाटत असेल आणि तुम्ही मनी मनी प्लांट ह्या हेतूने लावत असाल तर आधी देवी लक्ष्मीला नमस्कार करा, प्रार्थना करा आणि मग गुरुवार किंवा शुक्रवार बघून सकाळी आंघोळीनंतर तुम्हाला मनी प्लांट लावायचा आहे. ऐन दुपारी किंवा ऐन संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ निघून गेली, मग तुम्ही मनी प्लांटला हात लावत आहात. कुठल्याच झाडाला संध्याकाळी ऐन संध्याकाळी हात लावू नये. एकदा का दिवे लागणी झाली की मग कुठल्याच झाडाला हात लावू नये. आणि मनी प्लांट लावताना तर हा नियम सर्वांनी जरूर पाळा. आंघोळ करा, देवी लक्ष्मीची पूजा करा आणि मग मनी प्लांट तुम्हाला लावायचा आहे गुरुवार शुक्रवार बघून.
मनी प्लांट लावलेला आहे तर श्रीमंत होण्यासाठीचा अत्यंत शुभ फलदायी आणि अगदी साधा सोपा उपाय सांगत आहे. तुम्हाला गुरुवार आणि शुक्रवार दोन्ही दिवस उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? गुरुवारी संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी पूजा केल्यानंतर एक कलावा लाल पिवळा धागा तुम्हाला मिळून जाईल बाजारात. तो लाल पिवळा धागा घ्यायचा आहे तुम्हाला, रक्षा कवच लाल पिवळा धागा. तो कलावा देवघरात माता लक्ष्मी जवळ ठेवायचा आहे. फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुम्ही तिथं ठेवायचा आहे. आपली कुलदेवी असेल तिथं तुम्हाला तो लाल पिवळा धागा, फुलांच्या पाकळ्या ठेवा थोड्याशा, त्यावर तो कलावा ठेवायचा आहे. आधी गणपती बाप्पाची हळदी कुंकू वाहून पूजा करा, माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचा आहे, आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू व्हायचा आहे. आणि कलावा जो कलावा ठेवलेला आहे त्याला सुद्धा हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. स्वतःच्या कपाळी सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. तुपाचा दिवा समोर लावून मनातील इच्छा मातेला बोलून दाखवायची आहे. तुम्हाला जी इच्छा असेल, घर स्वतःचं घर होण्यासाठी, घरात पैसा टिकून राहण्यासाठी, रात्रंदिवस प्रगती होण्यासाठी, घरात ऐश्वर लक्ष्मी येण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शिक्षण नोकरी प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, घरात सुख शांती नांदावी यासाठी किंवा लग्न कार्यात अडीअडचणी दूर होण्यासाठी ज्या इच्छा असतील, जगातील कितीही कठीण इच्छा माता लक्ष्मी समोर तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि तो धागा रात्रभर हलवू नका, माता लक्ष्मीच्या जवळच तिथं ठेवून द्यायचा आहे. रात्रभर राहू द्या. सकाळी उठून आंघोळ करायची आहे. शुक्रवारी पूजा करा आणि रात रात्रभर माता जवळ तो कलावा आपण ठेवून दिलेला आहे, तो धागा तुम्हाला उचलून घ्यायचे आहे, त्याचे दोन भाग करायचे आहे. थोडासा मोठाच्या मोठा बंडल नाही ठेवला तुम्ही तरीही चालेल, थोडासा धागा तोडून ठेवला, त्याचे दोन भाग करायचे आहे. कलावा घेताना जरासा मोजून घ्या नीट की त्याचे दोन भाग होतील. एक भाग तुम्हाला तुमच्या हाताला बांधायचा आहे आणि एक भाग तुम्हाला आपण मनी प्लांटला बांधायचा आहे. अशा पद्धतीने नीट धागा घ्यायचा आहे. तुम्हाला कळेलच की किती धागा घ्यायचा आहे. मोठा बंडल नका ठेवू तुम्ही, तुम्ही त्यातला थोडा धागा ठेवला तरीही चालेल. त्या धाग्याचे तुम्हाला दोन भाग करायचे आहे. ज्या व्यक्तीने, मग महिला असेल पुरुष दाता दादा, ज्याने पूजा केलेली आहे म्हणजे स्वतःच्या हातात उजव्या हातात बांधायचा आहे. बायकांनी महिलांनी डाव्या हातात बांधायचा आहे, तर पुरुष दादांनी उजव्या हातात तो कलावा बांधायचा आहे. आणि कलाव्याचा दुसरा भाग तुम्ही मनी प्लांटला बांधायचा आहे. आता मनी प्लांटला तो धागा बांधताना माता अष्टरूपीची नावे घ्यायची आहे. माता महालक्ष्मी अष्टरूपी नावं घ्यायची. हे वैभव लक्ष्मी माता, हे महालक्ष्मी माता, वरद लक्ष्मी माता, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता, माझ्या सर्व इच्छा पूर पूर्ण कर.
श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता आणि श्री संतान लक्ष्मी माता अशी अष्टरूपी महालक्ष्मीची नावं घेऊन तुम्हाला तो मनी प्लॅन्टला घड्याळाच्या दिशेने फिरवून आठ फेरे मारून तो धागा गुंडाळून द्यायचा आहे. इतका प्रभावी सुंदर घरात शुभ कार्य घडून येतील, सर्व गोष्टी तुमच्या घरात शुभ घडायला लागतील, पैसा इतका येईल की टिकून राहील, आरोग्य लाभेल तुमच्या घरात, पैसा कधीच तुमचा विनाकारण खर्च होणार नाही, पैशाला पैसा घरात येत राहील, जोडला जाईल पैसा. असा सुंदर उपाय आहे महिलांनो, वाईट काही होणार नाही, चांगल्याच गोष्टी घडणार आहे. करून तर बघा. गुरुवारी उपाय करा, शुक्रवारी तो धागा उचलून घ्या, स्वतःच्या हातात बांधा आणि थोडासा उरलेला धागा आठ वेळा तुम्हाला मनी प्लॅन्टला बांधून द्यायचा आहे. खूप सुंदर उपाय आहे, करून तर बघा. आता मनी प्लांट लावताना पण दिशा वगैरे बघून लावला तर फलदायी ठरतो. तर मनी प्लांट लावताना प्रथम तुम्ही थोडासा छोटासा मनी प्लांट लावतो आपण, तेव्हा लावताना तुम्हाला निळ्या रंगाची बाटली असेल तुमच्याकडं, निळ्या रंगाची आकाशी रंगाची बाटली जर असेल त्यात पाणी भरून घ्या आणि त्यात मनी प्लांट लावला तुम्ही अतिशय शुभ ठरणार आहे. आता जास्त वाढला मग आपण कुंडीमध्ये वगैरे लावला माती तर चांगल्याच गोष्टी आहे, मग भरपूर आपला मनी प्लांट वाढतो. तसा बाटलीत ठेवला तरी पण वाढतच असतो. पण प्रथम जेव्हा मनी प्लांट आपण घरात लावतो ना, तो आपण निळ्या रंगाच्या आकाशी रंगाच्या बाटलीमध्ये लावायचा आहे. पाणी भरा आणि त्या बाटलीमध्ये तुम्हाला मनी प्लांट लावायचा आहे. चोरून आणा किंवा मागून आणा. आता नाहीच दिला कुणी तर मग आपल्या घरात मनी प्लांट लावायचा नाही का, तर लावा. विकत आणला तरीही चालेल. गुरुवार शुक्रवार बघा आणि मनी प्लांट विकत घेऊन या आणि तो मनी प्लांट तुम्हाला निळ्या रंगाच्या बाटलीमध्ये लावायचा आहे. इतका सुंदर अनुभव येईल तुमच्या घरामध्ये. आणि पूर्व, पश्चिम आणि उत्तर, जास्त करून उत्तर दिशेकडं तुम्ही जर ती निळ्या रंगाची बाटली मनी प्लांट लावून उत्तरेकडं जर ठेवली ना, उत्तरोत्तर रात्रंदिवस तुमच्या घरादाराची लेकराबाळांची प्रगती सुरू होणारा हा उपाय आहे, सेवा आहे माता लक्ष्मीची. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आणि उत्तरेकडं तो मनी प्लांट ठेवून द्यायचा आहे. एखादी फळी ठोका किंवा तुम तुम्हाला जागा असेल उत्तरेकडं, पूर्व उत्तर अशा ठिकाणी जरी लावला तुम्ही तरीही चालेल. खूप सुंदर उपाय आहे हा सुद्धा. मनी प्लांट तुम्ही जर मातीत कुंडीत लावलेला असेल तर एक आणखीन उपाय करायचा आहे महिलांनो, दादांनो. एक रुपयाचा सिक्का घ्यायचा, आणि त्या मातीत, ज्या मातीत तुम्ही मनी प्लांट लावलेला आहे त्या मातीत तो मुळाजवळ तो एक रुपया ठेवून द्यायचा आहे. कुणालाच हात लावू देत जाऊ नका. दर शुक्रवारी त्या रुपयाची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. पैशाला पैसा जोडला जाईल तुमच्याकडं. आता एक रुपयाचं नाणं नाही, दहा रुपयाचं ठेवा, पाच रुपयाचं ठेवा. तुम्हाला जास्त नाणी ठेवायची असेल तुम्ही जास्त पण ठेवू शकतात. किमान एक रुपयाचं नाणं का होईना, आपण ज्या कुंडीत मातीत तुम्ही मनी प्लांट लावलेला आहे त्या कुंडीत एक रुपयाचं नाणं जरूर ठेवा. आता कुणी उचलून नेईल तुम्हाला वाटत असेल, थोडीशी मातीवरून भुरभुरून दिली, कुणाला दिसणार नाही तुमचा आणि तुमचा पैसासुद्धा नेहमी सेफ राहील, ग्रोथ होत राहील तुमच्या पैशामध्ये, प्रगतीमध्ये. तर एक रुपयाचं नाणं तुम्ही ज्या कुंडीत तुमचा मनी प्लांट लावलेला आहे तिथं जरूर एक रुपया ठेवून द्या. त्यावरून थोडी माती जरी टाकून दिली तुमचा पैसा कुणाला दिसणार नाही. तुमची लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात स्थिर राहील, अखंड लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल, असा हा सुद्धा उपाय आहे. तर घरात ग्रोथ हवी असेल तुम्हाला तुमच्या प्रगतीत, पैशात, तर मनी प्लांट, पैशांचं झाड आपल्या घरात जरूर लावा. आणि तुमच्या तुळशीजवळ जर मनी प्लांट लावता आला, आता घरात लावला आहे तुम्ही बाटलीत वगैरे ठीक आहे, जरा मोठा झाला आणि तुम्ही जर कुंडीत वगैरे लावत असाल मातीत, तर मग तुळशीच्या शेजारी मनी प्लांट ठेवून बघा, याचे पण चांगले परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येतील. आपण तुळस जशी पूर्व पश्चिम उत्तरेकडं जास्तीत जास्त उत्तरेकडं आपण पूर्वकडे उत्तरेकडं आपण आपली तुळशी माता ठेवत असतो, तशाच पद्धतीने तुम्ही तुळशी शेजारी मनी प्लांट ठेवू शकता. तुळशीला जसं आपण चार दिवसात वगैरे हात लावत नाही, पू पूजा वगैरे करत नाही, तुम्ही जर या गोष्टी पाळतात महिलांनो तर, नाहीतर तुम्ही म्हणाल या ताई काही पण सांगत आहे, तर त्या मनी प्लांटला सुद्धा चार दिवसात वगैरे हात लावू नका. तुम्ही कुणाकडून तरी पाणी देऊन घ्या. तुळशीची जशी आपण म्हणजे नियम पाळतो चार दिवसात वगैरे, आपल्याच मनाला पटत नाही, आपण देवांसाठी तुळस वगैरे वापरतो. तुळशी माता म्हणजे साक्षात लक्ष्मी माता आहे आणि मनी प्लांटसुद्धा आपण पैशांचं झाड, लक्ष्मी आपल्यावर टिकून राहावी, आपल्यावर अखंड कृपा करावी म्हणून ह्या हेतूने आपण मनी प्लांट लावत असतो आपल्या घरात. मग काही नियमांचं पालन केलं तर काहीच बिघडत नाही. नियम पाळून जर आपण मनी प्लांट लावला तर आपल्या घरात खरंच लक्ष्मी खरंच टिकून राहते, अखंड वास करते, पैशाला पैसा जोडला जातो, पाऊस पडतो खरंच घरात पैशांचा. कष्ट तर मेहनत तर आपल्याला घ्यायचीच आहे. मी म्हणत नाही की एक मनी प्लांट लावला आणि कष्ट सोडून द्यायचे आहे, कष्ट घ्यायचे आहे, त्याबरोबर देवांची साथसुद्धा आपल्याला हवी असेल तर हे पैशांचं झाड जरूर लावा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.